पंचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 54चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्रियान शेठ गुरव मस्करवाडी बूड या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं तर बसणाऱ्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
काका आहे ना काका.
बावळाचं ऑब्जेक्शन आहे.
पहिला आला आपला सर्जा.
अध्यक्ष, आपण स्टेजवर या.
मान तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे आणि ते जवळ.
अमोल भाऊ आणि बंटी भाऊ आपण स्टेजवर या.
कुठं आहे बाबा? कपडे कपडे बाहेर, कपडे बाहेर.
आता सुंदर अशी गाडी पळाली. नाद आमचा सात महाराष्ट्राचे सर्व सर्व तानाजी पिसाळ व पिनू चोपडे यांचं काळी सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली संतोष ड्रायव्हर मसालवाडेकरांनी.
बंटी बाबा आणि अमोल बाबा आपण स्टेजवर या. आणि शेवटचा क्रमांक या मैदानात.